सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशा प्रकारे हे पालखला बी बीज येत असतं. आपण त्याचा वापर नवीन पालकाची भाजीची झाडं उगवण्यासाठी, त्याचबरोबर इतर प्रक्रियेसाठी सुद्धा या ठिकाणी विक्रीसाठी सुद्धा वापरीत असतो. हे बीज परिपक्व झाल्यानंतर आपण त्याची मॅन्युअली कापून काढणी करत असतो. हे जे बीज आहेत हे नेमकेच स्मूथ मुलायम प्रकारचे आहेत. त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बीज येत असतात व हे बीज आपण का काढणी करून व्यवस्थित वाळवून त्यानंतर याचं जर्मिनेशन बघायचं, व्यवस्थित उगून बघायचे व नंतर या ठिकाणी विक्री करीत असतो. हे बीज फार उपयोगी असतात. त्याचबरोबर आपल्याला नवीन पालकाचे झाडं या ठिकाणी उगीत असतात. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.